महाराष्ट्राचे देशाचे नेते पद्मभूषण सन्मान्य शरद पवार साहेब हे त्या ठिकाणी नऊ तारखेला नागपूरला इथे येणार आहे नागपूरला आल्याच्या नंतर मंडल यात्रा जी ओबीसी सेलने त्या ठिकाणी काढली आहे पूर्ण महाराष्ट्राचे जिल्हा जिल्ह्यामध्ये ही मंडल यात्रा जाऊन त्या ठिकाणी चौकरी चौकरी जाऊन तालुका तालुक्यामध्ये जाऊन महत्त्वाच्या स्थळांवर जाऊन मंडल यात्रेचं महत्त्व मंडल यात्रेची अंमलबजावणी सन्मान्य शरद पवार साहेबांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना प्रथमच पूर्ण देशामध्ये जर का कोणी मंडल यात्रेची अंमलबजावणी केली तर ती सन्मान्य शरद पवार साहेबांनी केली होती आणि विरुद्ध ज्या लोकांनी कमंडल यात्रा काढली होती आणि त्या कमंडल यात्रेच्या माध्यमातून त्यांनी वी पी सिंग साहेबांचं सरकार पडलं होतं तर हे लोकांना जाणीव करून देणं गरजेचं आहे लोकांना माहिती करून देणं गरजेचं आहे की त्या ठिकाणी खरे ओबीसीचे जनक कोण आहेत खरे ओबीसीचे दुश्मन कोण आहेत सन्मान्य शरद पवार साहेब येतील याला ये या यात्रेला हिरवी झेंडी दाखवतील त्यानंतर अनेक पदाधिकाऱ्यांसोबत त्यांची बैठक होईल अनेक विदर्भातून लोक येतील त्यांच्यासोबत त्यांची बैठक होईल अनेक दरवेज पण जसे येतात तर त्या हिशोबाने बरेच विचारवंत बरेच कवी लेखक यांच्यासोबत पण सातत्यानं साहित्यिक त्यांच्यासोबत पण सन्मान्य शरद पवार साहेब आपला एक संबंध ठेवून त्यांच्यासोबत चर्चा त्या ठिकाणी करत असतात यांच्या माध्यमातून क्रीडापटू असतील त्या सगळ्या लोकांसोबत सन्मान्य शरद पवार साहेब एक संवाद दरवेळेस ठेवत असतात हे आपण सातत्याने पाहिलं आहे तर त्याच पद्धतीने ते त्यांचं त्या ठिकाणी नियोजन असणार आहे आणि पत्रपरिषदेचं पण नियोजन करण्यात आलं आहे